Palghar जिल्ह्याला ऑक्टोबर महिन्यात अवकाळी आणि मुसळधार पावसाने तब्बल तीन वेळा झोडपून काढले. या पावसामुळे जिल्ह्यातील सर्वच तालुक्यांना मोठा फटका बसला असून शेतकऱ्यांसमोर अस्मानी संकट उभे राहिले आहे. पन्नास टक्क्यांहून अधिक ती उद्ध्वस्त. जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी आता शेतकऱ्यांकडून होत आहे. पालघर जिल्ह्यात वाडा, विक्रमगड, डहाणू, पालघर, वसई, जव्हार आणि मोखाडा या तालुक्यात खरीप हंगामात एकूण एकोणऐंशी हजार हेक्टर क्षेत्रावर भात, नागली, वरई, उडीद, तूर आणि भुईमुग या पिकांची लागवड करण्यात आली होती. यातील प्रमुख पीक म्हणजे भात. वाडा, विक्रमगड, वसई, पालघर, जव्हार आणि डहाणू या भागात सर्वाधिक भात लागवड केली गेली, तर जव्हार आणि मोखाडा येथे नागली आणि वरईचे पीक घेतले जाते. सप्टेंबर अखेरनंतर ऑक्टोबर महिन्यात अवकाळी पावसाने तीन वेळा हजेरी लावली. सलग पडणाऱ्या पावसामुळे शेतांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचले आणि अनेक ठिकाणी भातपीक आडवे झाले. काही ठिकाणी पाण्याची पातळी इतकी वाढली की पिके पूर्णपणे झाकली गेली. परिणामी भाताचे काड कुजले, धान्य गळून गेले आणि उत्पादन जवळपास शून्यावर आले. आता तोंडाशी आलेले भातपीक पूर्णपणे वाया गेल्याने शेतकऱ्यांसमोर मोठं संकट उभं राहिलं आहे. बँक आणि सोसायट्यांचे कर्ज कसे फेडायचे, खायचे काय, कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा करायचा आणि मुलांचं शिक्षण कसं चालवायचं असे प्रश्न आज प्रत्येक शेतकऱ्याच्या डोळ्यात दिसत आहेत. वाडा आणि विक्रमगड तालुक्यात आधीच एकवीस हजार हेक्टर क्षेत्रापैकी तब्बल चार हजार पाचशे हेक्टर क्षेत्रात भात पिकाचे नुकसान झाले होते. आता ऑक्टोबरमधील या अवकाळी पावसामुळे नुकसानीचं प्रमाण आणखी वाढलं आहे. पाहणी आणि सर्वेक्षणानंतर या आकड्यांची अधिकृत नोंद केली जाणार आहे, असं कृषी अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलंय. The police news bureau, Palghar.